तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण यावर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा पंचवीसला पडला ना तितका ला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही मग जितका पाऊस कमी तितके मात्र पीक जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात येतात पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे या वर्षी देखील खूप चांगले येणार आहे द्राक्षपट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले पाऊस येणार आहे का द्राक्षपट्ट्या शेतकऱ्याच्या अंधाराची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता का करायची गरज नाही नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे पश्चिम मंगसुरी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही ना जानेवारीच्या पहिलेल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्या मनात काही का चिंता करायची गरज नाही फक्त देशामध्ये सांगायचं झालं कि मला जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यात मला तामिळनाडू राज्यात केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वाहतवून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेशकडे देखील बेतूलच्या दे बेतूलच्या मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे मध्य प्रदेश बेतूल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल त्याच्यामुळे काय होणार आहे अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात्र अं अमरावतीकडं तिकडं जरा जास्त आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी था। लक्ष येतो आणखी जवळपास तीन जानेवारी पर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे चार जानेवारीपासून मध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर दोन नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर जितके विभाग आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात चांगलं जानेवारीच्या जा पहिल्या आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र आणि शेतकऱ्याचे फोन आले की